नमस्कार, मी Chitra Sonawane. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनल Shree Renuka Mauliवर. चला तर आज आपण दिवाळी स्पेशल फराळ बनवतोय. तर तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आपण दिवाळीच्या फराळामध्ये आज आपण chivda बनवणार आहोत. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. लाईक करा, कमेंट करा. चला साहित्य जाणून घेऊया. 1 किलो भाजके पोहे घेतले चिवड्यासाठी खास. हे बघा कसे कुरकुरीत आहेत, कसे वाजत आहेत. 1 किलो खोबऱ्याचे असे काप करून घेतलेत लांबे लांबे. ह्या जवळजवळ 4 वाट्या खोबरं घेतलं आहे मी, खूप आवडतात म्हणून शेंगदाणे घेतलेत. हे जवळजवळ अर्धा किलो शेंगदाणे आहेत. डाळ्या घेतल्या आहेत, पावशेर डाळ्या आहेत म्हणजे 250 ग्रॅम. कढीपत्ता घेतला आहे, जिरं 2 चमचे घ्यायचे आपल्याला, धन पावडर आहे 1 चमचा, बडीशेप घ्यायची आपल्याला, आपल्याला जशी पाहिजे तशी आपण आपल्या आवडीप्रमाणे बडीशेप टाकू शकतो. कांदा लसूण मसाला आहे, चटपट मसाला घेतला आहे मी chivda बनवायला. आणि रामबंधूचा chivda मसाला 1 किलोचा भाजक्या पोह्यांसाठी बरोबर माप आहे तर तो घेतला आहे. तर मी कढई तापायला ठेवली आहे, तेल घेतलं आहे आता चिवड्यासाठी. आणि तेल तापलं की मग आपण एक एक जिन्नस मस्त तळून घेऊया. तर आता आपण तेल तापलं आहे, शेंगदाणे तळून घेऊया. व्यवस्थित असे तडतड तडतड होतील, 2-4 मिनिटामध्ये तळून जातील व्यवस्थित. तर हे आपले शेंगदाणे मस्त तळले छान. आता हे आपण काढून घेऊया. आणि थोडंफार तेल राहिलं शेंगदाण्यात ना तरी चालतं हां, म्हणजे ते चिवड्याला बरोबर लागतं. आपल्याला चिवड्यात पण तेलच टाकायचं आहे मसाला लावायला, त्यामुळे टेन्शन नाही घ्यायचं जास्त. ते दिसतं ना याच्यातच काढलं. आता हा शेंगदाणे झाले आता आपले तळून. आता आपण यात खोबरं तळून घेणार आहोत. छान असं थोडंसं लालसर होईपर्यंत छान तळून घ्यायचं आहे आपल्याला खोबरं.
खोबरं आता आपलं हे परतून झालेलं आहे, आता हे काढून घेऊया. आता खोबरं परतून घेतलंय आपण. आता यात आपण डाळ्या तळून घेऊया. आणि डाळ्यांना काही जास्त वेळ लागत नाही, या भाजलेल्या असतात, त्यामुळे यांना 1 ते 2 मिनटं फक्त, जास्त नाही, 1 ते 2 मिनटं फक्त हलवत राहायचं आहे एकसारखं व्यवस्थित असं, म्हणजे त्या नाहीतर जास्त वेळ जर परतवले ना त्या जास्त कडक होतात. तर आता आपले तळून झाले आहेत डाळ्या, या आपण काढून घेऊया. जिन्नस वेगवेगळे भाजले ना या वस्तू छान तळतात, नाहीतर ते व्यवस्थित तळले जात नाही एकत्र टाकले का. तर आता डाळ्या पण आपण तळून घेतल्या आहेत. आता यात आपण कढीपत्ता टाकू. व्यवस्थित असं चांगलं तडतडू द्यायचं आहे, त्यातलं मॉइश्चर पूर्ण उडारून गेलं पाहिजे, चांगला व्यवस्थित कुरकुरीत झाला पाहिजे असं तळायचं आहे आपल्याला कढीपत्ता, म्हणजे त्याचा वास खमंग असा सुटतो आणि व्यवस्थित असा पूर्ण पोह्यांना लागतो. हे बघा असा भाजला पाहिजे खिळून खिळून असा. आता हा आपण काढून घेऊ व्यवस्थित असा आपला.
तळला आहे. तर आता कढीपत्ता पण तळून झालेला आहे. आपल्याला मसाले तळायचे तर इतकं कडक तेल आहे, आपण गॅस बंद केला आहे. थोडंसं तेल कोमट होऊ देऊ आणि मग आपण हे तळून घेऊया. पण त्यात आधी आपण हे तेल कडक आहे तर थोडं कोमट झाल्यावरती जिरं मसाले व्यवस्थित मिक्स करून आणि मग ते चिवड्याला व्यवस्थित लागू. आता यात आपण chivda मसाला, चटपट मसाला आपल्याला 2 चमचे टाकायचा आहे. आता यात आपण कांदा लसूण मसाला पण 2 चमचे घालून घेऊया. आता यात आपण 1 चमचा धने पावडर, 1 ते 1.5 चमचा धने पावडर टाकायची, म्हणजे जळजळ होत नाही या मसाल्यांनी. आता आपण हे 2 चमचे जिरं आणि तुम्हाला पाहिजे तर बडीशेप टाका, नाही तर नाही टाकली तरी चालेल, जे त्याच्या मर्जीनुसार असतं. तर मी यात बडीशेप पण घालते. पिठी साखर घेतली आणि चवीपुरतं मीठ आहे. तर आता तेल थोडंसं कोमट व्हायला लागलं आहे, तर त्यामध्ये आपण मीठ घालून घेऊया. आणि आपलं तेल कोमट झालं आहे बऱ्यापैकी, तर त्यात आपण हे मसाले सगळे व्यवस्थित एकजीव करून घेऊया, म्हणजे छान असे गरम तेलामध्ये परतून जातात. आता यावर आपण पिठी साखर घालून घेणार आहोत. 2 ते 3 चमचे पिठी साखर घ्यायची, म्हणजे चिवड्याची टेस्ट अशी वाढते. आता आपला मसाला तयार झाला होता, तो आपण यात टाकून घेऊया आणि व्यवस्थित असा मिक्स करून घेऊया. छान सुगंध सुटला आहे मसाल्याचा.
आणि हा व्यवस्थित असा एकजीव करून घेऊया मसाला. हे बघा, छान असा व्यवस्थित लागला गेला आहे आणि छान असा आपला चिवडा तयार झालेला आहे. हे बघू शकता, बघा छान असा आपला चिवडा तयार झालेला आहे, बघू शकता तुम्ही, आहे की नाही? छान आहे ना चिवडा, मस्त असा टेस्टी टेस्टी खूप खमंग वास येतो याचा. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका चॅनलवर नवीन असाल तर. धन्यवाद.